नमस्कार मित्र मैत्रिणींनो, भगवान विष्णूचा अवतार मानल्या गेलेल्या श्रीकृष्णाला हिंदू धर्मात खूप महत्त्व दिले जाते. एवढेच नाही तर श्रीकृष्णाची मोराची पिसे आणि बासरी देखील अतिशय शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रातही श्रीकृष्णाची बासरी अत्यंत लाभदायक असल्याचे वर्णन केले आहे. जर तुम्ही श्रीकृष्णाची बासरी तुमच्या घरात योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने ठेवली तर तुमच्या घरातून दारिद्र्य तर दूर होईलच, पण तुम्हाला सुखशांतीही मिळेल. एवढेच नाही तर तुम्ही नेहमी निरोगी राहाल. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या घरी भगवान श्रीकृष्णाची बासरी ठेवल्याने तुम्हाला कोणते फायदे होतील. भगवान श्रीकृष्णांना त्यांची बासरी खूप आवडली होती. बासरीच्या मधुर सुराने ते सर्वांना मंत्रमुग्ध करायचे. राधा राणीचा सहवासही या बासरीमुळेच होता. राधा राणीलाही भगवान श्रीकृष्णाची बासरी खूप आवडायची. जर तुमच्या घरात अशांततेचे वातावरण असेल किंवा तुमच्या जोडीदाराशी वाद किंवा भांडण होत असेल तर तुम्हीही श्रीकृष्णाची बासरी घरात ठेवावी. बासरी बांबूची असेल तर ती खूप शुभ असते, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा शिरली आहे किंवा तुम्हाला कोणत्याही व्यक्तीकडून नकारात्मक ऊर्जा मिळते तर तुम्ही नेहमी तुमच्यासोबत बासरी ठेवावी. बासरी घरात ठेवल्याने नशीब उघडते. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात असे अनेक बदल अचानक घडत आहेत जे तुम्हाला नको आहेत, तर तुम्ही तुमच्या घरात बासरी ठेवावी. यामुळे तुमच्या घरातून नकारात्मक लोक आणि शक्ती दोन्ही दूर होतील. प्रत्येकाला श्रीमंत व्हायचे असते, पण हे सगळ्यांनाच शक्य होत नाही. पैसा मिळवण्यासाठी मेहनत आणि मेंदू दोन्ही आवश्यक असतात, पण देवच तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकतो. कधी कधी असे नक्कीच होते की तुमच्या मार्गात अनेक अडथळे येतात. या अडथळ्यांवर मात करण्यासाठी तुम्ही श्रीकृष्णाची बासरी नेहमी सोबत ठेवावी. असे केल्याने देवी लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल आणि उपचार करूनही तो बरा होत नसेल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी असेल आणि पूर्णपणे बरा होत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. घरात बासरी ठेवल्याने मन शांत राहते आणि घरातील वातावरणही चांगले राहते. घरातील कोणीही आजारी व्यक्ती असो, तो भगवान श्रीकृष्णाची बासरी घरात ठेवल्याने निरोगी होतो.
खूप दिवसांनी एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल अशी आशा असेल तर घरात बासरी नक्कीच ठेवावी. यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुम्हाला जी चांगली बातमी खूप दिवसांपासून ऐकायची आहे ती तुम्हाला लगेच मिळेल. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये बासरी ठेवणे शुभ मानले जाते. घरामध्ये योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेने बासरी ठेवल्याने जीवनात सकारात्मकता येते. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रातही बासरीशी संबंधित काही खात्रीशीर उपाय असल्याचे सांगितले आहे. वैवाहिक जीवन आनंदी आणि प्रेमाने भरलेले राहण्यासाठी मंगळवारी त्यांच्या पलंगाच्या डोक्यावर लाल कपड्याने बासरी बांधावी. घराच्या मंदिरात बासरी ठेवा आणि दररोज संध्याकाळी घंटा वाजवण्याच्या शैलीत बासरी हलवा. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मकता येईल. 2 बासरी घ्या, पिवळ्या कपड्यात क्रॉसच्या स्वरूपात बांधा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवा. यामुळे येणारी संकटे नष्ट होतील. बासरीमध्ये साखर भरून ती निर्जन ठिकाणी नेऊन मातीत गाडून टाकावी. यामुळे शनीपासून आराम मिळेल. दररोज बासरीवर हळदीचा तिलक लावा आणि मग तुमची रोजची पूजा सुरू करा. यामुळे मन अधिकाधिक अध्यात्माकडे वळते. बासरी पिवळ्या कपड्यात बांधून आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवावी. यामुळे रोगाचा प्रभाव हळूहळू संपेल आणि शरीर पुन्हा निरोगी होईल. घराच्या स्वयंपाकघराच्या दारात बासरी बांधा किंवा घराच्या पूर्व दिशेला बासरी बांधा. असे केल्याने ग्रह शांत होतात आणि अनुकूल प्रभाव दाखवतात. बासरीची पूजा करून ती व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्याने व्यवसायातील अडथळे दूर होतात, व्यवसाय भरभराटीस येतो आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. धनसंपत्ती वाढवण्यासाठी आणि आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळवण्यासाठी बासरी समोर ठेवून लक्ष्मी मातेचे स्तोत्र म्हणावे आणि नंतर ती बासरी तिजोरीत ठेवावी. तुम्ही आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल तर दररोज किमान 5 मिनिटे घरात बासरी वाजवा. असे म्हणतात की बासरीचे सूर ऐकून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद व्यक्ती आणि त्याच्या घरात कायम राहतो. अशा घरात सुखसमृद्धीबरोबरच कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. ज्या लोकांमध्ये खूप मतभेद आणि वाद आहेत त्यांनी घरात बासरी ठेवावी. असे केल्याने नात्यात गोडवा येतो. विवाहित व्यक्तीने आपल्या बेडरूममध्ये बासरी लटकवून ठेवावी. हा उपाय केल्याने विवाहित व्यक्तीमध्ये सौहार्दपूर्ण संबंध राहतात. अनेकांना मेहनत करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाही. जर तुमच्याबरोबरही असे घडले असेल आणि तुम्ही वाईट टप्प्यातून जात असाल तर तुम्ही तुमच्या दुकानात, ऑफिसमध्ये आणि घरात बासरी ठेवावी.
असे केल्याने व्यक्तीला त्याच्या कामात यश मिळते. धन्यवाद.